हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण खुसखुशीत अशी नानखटाई. हे बघू शकता तुम्ही किती छान बनवून तयार झाली आहे आणि खायलाही खूप छान लागते. तर चला आपण रेसिपी पाहूयात. तर मी येथे एक चला तर आपण साहित्य बघूया. मी येथे एक कप बटर घेतलेला आहे, हाफ कप बेसन घेतलेला आहे आणि वन फोर टेबल स्पून आपण रवा घेतलेला आहे आणि एक टेबल स्पून आपण कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि दोन कप मैदा घेतलेला आहे. आपण जेवढं तूप बटर घेणार त्याच्या दुप्पट आपल्याला मैदा आणि पिठी साखर हवी आहे. मैदा जेवढा घेताल तेवढीच पिठी साखर घ्यायची आपल्याला. म्हणजे मै इथं बटर मी एक कप घेतले तर मैदा दोन कप घेतला आणि पिठी साखर दोन कप घेतली, कारण आपल्या नानखटाई भरपूर गोड असते, त्यामुळं मग मी सेम वन टेबलस्पून आपल्याला बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून आपल्याला बेकिंग सोड्याचा वापर करायचा आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेत वरती डेकोरेशनसाठी. तर मी इथं बटर घेतलं एक कप, तुम्ही गावरान तूप तुपाचा पण वापर करू शकता. इथं बटर ना आपण छान असं मेल्ट करून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही, मी बटर छान असं मेल्ट करून घेते. आपण जर तुपाचा वापर केला तर तूप काय मेल्ट करायची गरज नसते, कारण तूप ऑलरेडी मेल्टच असतं. जर फ्रीजमध्ये ठेवलेलं असलं तूप तर मग त्याला मेल्ट करायची गरज आहे, नाही तर मग आपण तुपाचा पण इथं वापर करू शकता. इथे एवढंच मेजरमेंट लक्षात ठेवायचं की आपण जेवढं तूप घेणार ना किंवा बटर घेणार तर आपल्याला एक कप बटर जर असलं तर दोन कप पिठी साखर आणि दोन कप मैदा, हे मेजरमेंट आपण लक्षात ठेवलं की आपली नानखटाई खूप छान बनून तयार होते. तर बटर जर एक कप किंवा तूप जर तुम्ही एक कप किंवा एक वाटी घेतलं तर मैदा दोन वाटी घ्यायचा आहे आणि पिठी साखर दोन वाटी घ्यायचं आहे आणि त्याचं पिठी साखरेच्या निम्मा आपल्याला मग बेसन पीठ घ्यायचं आणि त्याच्या निम्मा आपल्याला रवा घ्यायचा आणि रव्याच्या निम्मा आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची. अगदी सोपं मेजरमेंट आहे. तर आता आपलं छान असं बटर मेल्ट झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. छानपैकी बटर असं सगळं मेल्ट करून घेतलेलं आहे मी. आणि आता यात ना आपल्याला जी पिठी साखर आहे ना ती अशी छान अशी चाळून घालायची, हे बघू शकता तुम्ही. तर आपण एक कप बटर घेतलंय तर दोन कप पिठी साखर घेतली आहे आणि ही आता छान अशी चाळून घालायची. आपल्याला जेवढं पण यात सगळं साहित्य घालायचं आहे ते सगळं असं चाळूनच घालायचं. हे बघू शकता तुम्ही.
आपण यात छान आता
सगळी पिठी साखर अशी चाळून घेऊयात. मी अशी हातानेच आता याला छान असं चाळून घेते, कारण जास्त सांडलं जातं ते, त्यामुळं मग याला असं छान असं चाळून घेऊयात.
कारण आपण जर मिक्सरमध्ये पिठी साखर बारीक केली तर थोडंसं मोठी साखर राहिली जाते, त्यामुळं ना आपल्याला सग जेवढं पण इन्ग्रेडियंट यात घालायचे तेवढे सगळे असे चाळूनच घालायचेत. थोडी थोडी अशी करून मी पिठी साखर सगळी यात चाळून घेते.
हे बघू शकता आपली पिठी साखर सगळी आता मी चाळून घातलेली आहे आणि याला आता असं मिक्स करायचं आहे, हाताने असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता बटरला छान अशी पिठी साखर लागली गेली पाहिजे. सगळं असं मिक्स करून घेते. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही यात साखरेचा कमी वापर करू शकता, पण नानकटाई गोडच असते, त्यामुळे मग जेवढं आपण बटर तूप घेणार आहोत तेवढीच आपल्याला पिठी साखर घेणं गरजेचं आहे. ते बघू शकता सगळं असं मी इथं मिक्स करून घेतलं आहे. अगदी इझी बटरला पिठी साखर लागली गेली आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता हा कलर आपल्याला पिवळा दिसतोय ना, याला पांढरट कलर येऊपर्यंत असं छान फेटून घ्यायचं आहे मस्त. हे बघू शकता मी याला जवळपास पाच ते सहा मिनटं असं छान फेटू फेटू घेतलं. याचा कलर आपल्याला चेंज करायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही स्टार्टिंगला याचा कलर असा एकदम पिवळट होता आणि आता थोडासा पांढरट झालेला आहे. अजून पण याला भरपूर छान असं फेटून घ्यायचं आहे, कारण आपली नानखटाई मग अजून खुसखुशीत वगैरे लागते, त्यामुळे मग याला छान असं फेटून घ्यायचं. हे बघू शकता याचा बिफोर आणि आफ्टर कलर किती पांढरट झालेला आहे, कारण याला फेटल्याच्या नंतर मग याचा कलर आपोआप चेंज होतो. याला सतत हलवल्याच्या नंतर याचा कलर बघू शकता तुम्ही किती असा डिफरंट झाला आहे आणि पूर्ण चेंज होतो याचा कलर. स्टार्टिंगला एकदम पिवळट कलर होता ना, आता एकदम व्हाईट कलर पडला याला. असं छान असं मस्त फेटून घेतलंय. आता जे बाकीचे इंग्रेडिएंट आहेत ते आपण यात छान असे चाळून घेऊयात. तर मी इथे मैदा बेसन पीठ टाकून घेतलंय. आता जो रवा घेतला होता आपण वन फोर्थ कप तो टाकून घेऊयात आणि वन टेबल स्पून आपण कस्टर्ड पावडर घेतली आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा यूज करू शकता. त्याने ना कस्टर्ड पावडरने आपल्या नानखटाईला एक फ्लेवर छान भेटतो आणि खायलाही खूप छान लागते. हे बघू शकता आता हे सगळं आपण यात छान चाळून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढंही साहित्य यात घालायचं आहे तेवढं पण आपल्याला चाळून घालायचं आहे. तर इथं वन टीस्पून बेकिंग पावडर घेतली आणि हा हाफ टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे बघू शकता यानेही आपली नानखटाई खूप छान होते आणि खूप छान फुगते. आणि आपण चवीनुसार थोडंसं यात मीठ ॲड करू, अगदी चिमूटभर. हे बघू शकता अगदी चिमूटभर. सगळे इंग्रेडियंट आता आपल्याला मस्त चाळून घ्यायचे तर आता मी याला हाताने असं थोडं थोडं मिक्स करत सगळं असं चाळून घेते. बघू शकता तुम्ही, तुम्ही मोठ्या चाळणीचा पण वापर करू शकता आपली पिठाची जी असेल ती, पण मी आता याचाच वापर करते आणि छान असं याला चाळून घेते.
आपल्याला जेवढे यात इन्ग्रेडियंट्स वापरायचे तेवढे सगळे चाळूनच वापरायचे. मी या व्हिडिओमध्ये दोन तीन वेळा सांगितलं आहे की चाळून घ्यायचं आहे, कारण मग त्याने पण आपली नानखटाई खूप छान होते. हे बघू शकता आता आपलं सगळं पीठ इथं मस्त चाळून झालेलं आहे आणि याला आता छान असं मिक्स करून घेते मी. याला असं हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडे आपलं पीठ असं लागलं गेलं पाहिजे. हे बघू शकता त्याला असं छान मिक्स करायचं आणि इझिली सगळीकडे लागलं जात आहे आणि मळलं जात आहे छानपैकी. आणि तुम्हाला जर हे पीठ जास्तच घट्ट वाटत असेल तर तुम्ही यात अजून तूप ॲड करू शकता आणि जास्त जर पातळ वाटलं तर थोडं तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता. हे बघू शकता आपलं पीठ एकदम असं परफेक्ट नानखटाईसाठी ना असंच पीठ हवं असतं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आपल्याला जसं हवं आहे तसं पीठ इथं तयार होतं आहे. बघू शकता आता असा उंडा तयार झाला पाहिजे फक्त त्याचा, किंवा पेढ्यासारखा आकार बनला पाहिजे, तर मग आपलं पीठ एकदम परफेक्ट बनून तयार होतं.
छान असं सगळं पीठ असं मिक्स करून घेऊयात, कारण जे बटर वगैरे आहे ते खाली तळाला जाऊन बसतं, पिठी साखर वगैरे, त्यामुळे असं छान असं मिक्स करून घेऊयात. हे बघू शकता अजून आपलं पीठ असं छान बनून तयार नाही झालं, तर छान याला असं मिक्स केल्याच्या नंतर हे बघू शकता आता छान असं मिक्स केल्याच्या नंतर याला छान असा पेढ्यासारखा आकार आला तर आपलं पीठ एकदम परफेक्ट झालं असं समजायचं. हे बघू शकता आता हे पीठ परफेक्ट झालंय. आता आपण ना याचे छान असे गोळे करून घेऊयात. हे बघू शकता मी इथे एक गोळा करून दाखवलाय तुम्हाला आणि याला थोडे वरून ना ड्रायफ्रुट्स लावून घेतलेत. अगदी पेढ्याच्या आकाराचे बनवायचे, कारण ती खूप प्रमाणात फुगते आपली नानखटाई. तर हे बघू शकता किती इझिली आपला असा गोळा बनवून तयार होतोय. छान असा पेढ्याच्या आकाराचा बनवायचा, त्याला थोडंसं चेपटा करायचं आणि छान असे ड्रायफ्रुट्स लावायचे. तुम्ही याला पिस्तेचे तुकडे पण लावू शकता, अजून छान वाटतं. तर मी इथं काजूचे तुकडे घेतलेत, काजू आणि बदामचे. तर हे बघू शकता किती छान दिसतीये. आणि असं एक एक करून आपण याचे सगळे असे गोळे छानपैकी करून घेऊयात. त्याच्या खूप साऱ्या नानखटाया बनवून तयार होतात. आपल्याला एक एक बॅचेसने तयार करून घ्यायचे. तर मी इथं ना कढई आधी जेव्हा नानखटाई बनायला घेतली होती तेव्हा कढई बेक करायला ठेवली एकदम कमी.
जे उकड काढायचं भांडं आहे ना, मी त्याला छान असं तेल लावून घेतलंय. तुमच्याकडं ते अवेलेबल नसलं तर तुम्ही ताटात देखील ताटाला तेल लावू शकतात किंवा बटर पेपर ठेवू शकतात. तर मी इथं छान असं तेल लावून घेतलंय आणि त्याच्यावर आपण वीस मिनटं असं मस्त बेक करून घेणार आहोत. हे बघू शकता आपण असं एक एक करून इथं छान असं सगळ्या नानखटाया बनवून घेऊयात.
छान असं पेढ्याच्या आकाराचीच करायची, कारण ती खूप छान फुलते ना, त्यामुळं मग छोट्या छोट्याच आकाराची करायची आणि त्याला छान असं ड्रायफ्रूट्स लावायचे. हे बघू शकता इथं एक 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 मी बनवून घेते आणि खूप छान बनवून तयार होत आहेत. पीठ पण खूप छान झालं आहे आपलं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, तर मस्त झालं आहे. असं याला गोल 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 करून घेऊ, एक एक आपण करून घेऊयात. हे बघू शकता आता कढई बेक करायला ठेवली होती, तर मी आता कढई इथे नानकटाई ठेवून दिली आणि याला आता झाकण लावून आपण वीस मिनिटं बेक करून घेऊयात. बघू शकता आता बेक करायला ठेवलं आहे आपण आणि आता वीस मिनिटाच्या नंतर चेक करून बघूयात. तर हे बघू शकता त्याचा आकार किती दुप्पट झालेला आहे आणि किती फुललेली आहे नानखटाई. तर अजूनही काही झाले बनवून तयार झालेले नाही, कारण याला अजून बोट लावलं तर ते खाली दाबतं, एकदम कोरडंवरती झालं पाहिजे तेव्हा आपली परफेक्ट अशी नानखटाई बनवून तयार होते. हे बघू शकता ही दुसरी बॅच आहे आणि आपण आता उंडे पण छोटे बनवले आणि यात गॅप पण खूप छा सारा ठेवला, त्यामुळे आपली नानखटाई एकदम अशी छान बनवून तयार झाली आणि वरून सगळी कोरडी झाली आहे. फर्स्ट बॅच पण एकदम छान झाली होती, फक्त एवढंच झालं की नानखटाई खूप मोठ्या आकाराची बनली ती फुगून. तर हे बघू शकता आता साऱ्या बॅचेस मी इथं बनवून घेतल्या आहेत, उंडे छोटे बनवले आणि याच्यात गॅप पण ठेवला. तर इतकी छान अशी नानखटाई बनवून तयार झाली होती ना, याचा स्मेल पण इतका छान येत होता ना. हे बघू शकता आता एक एक नानखटाई मी इथं प्लेटमध्ये काढून घेते आणि खूप सारी नानखटाई बनवून तयार नानखटाई बनवलेली आहे.
अगदी घरच्या साहित्यात आणि सोपी पद्धत वापरून आपण ही
तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा. हे बघू शकता आता मी इथं प्लेटमध्ये सगळी नानखटाई काढून घेतलेली आहे आणि तुम्हाला मी आता ही ना तोडून दाखवते. हे बघू शकता जवळून दाखवते किती छान आणि क्रिस्पी बनवून तयार झालेली आहे, एकदम वरून कोरडी आणि एकदम जशी बाजारात मिळते ना अगदी तशीच तयार झालेली आहे. हे बघा मी तुम्हाला इथं तोडून दाखवते एक नानखटाई. हे बघू शकता किती छान झालेली आहे ना बनवून, आतमधून पण खूप छान झाली, क्रिस्पी एकदम अशी आणि मऊसूद झाली होती. तर तुम्हीही या दिवाळीला नक्की बनवा आणि चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करा. Thank you.